भाजपच्या राज्यात शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट असून शेतमालाला हमीभाव मिळत नाही. निवडणुकीच्या काळात भाजपा युतीने शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्याची घोषणा केली, परंतु अद्याप त्यावर निर्णय घेतला नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नांना प्राधान्य देत विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी तीन मार्च रोजी काँग्रेस राज्यभर आंदोलन करणार आहे. तसेच महापालिका क्षेत्रातील विकास कामे व जनतेची कामे ठप्प पडली आहेत, त्याविरोधात तीन मार्चला महापालिका क्षेत्रात आंदोलन केले जाणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे.
आगामी काळात जो काँग्रेस पक्षाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या संदर्भात देखील चर्चा झाली. संपूर्ण महाराष्ट्रात आज रोजी अनेक मुद्दे आहेत की जे ज्यामुळे जनसामान्य हे हवालदिल आहेत आणि या सगळ्यात मोठ्या समस्यांपैकी एक म्हणजे शेतकी शेतीविषयक शेतकऱ्यांची समस्या. आज रोजी कुठल्याही शेतमालाला भाव नाही. उलटपक्षी जे पिकं आता सोंगून खळं होऊन बाहेर बाजारपेठेत यायला निघाली आहेत, अशा तुरीसारख्या पिकासंदर्भात आयात ऑस्ट्रेलियावरून तूर आयात करून भाव पाडण्याचा प्रयत्न होत आहे. एकीकडे सोयाबीनचं तेल एकशे सत्तर रुपये किलो तर दुसरीकडे सोयाबीन चार हजार रुपये क्विंटल. हीच परिस्थिती कापसाच्या संदर्भात आहे, कांद्याच्या संदर्भामध्ये आहे, हरभऱ्याच्या संदर्भात आहे आणि हमी भाव जो शासनाने सुनिश्चित केलेला आहे त्या हमी भावानुसार खरेदी देखील सुरू नाही. त्यामुळे आज शेतकरी पूर्ण हवालदिल आहे, शेतमालाला भाव नाही. कर्जमाफीची घोषणा केली होती, मात्र कर्जमाफीवर बोलायला हे सरकार तयार नाही आणि अशा परिस्थितीत या आयात निर्यातीचं धोरण, शेत शेतकऱ्यांच्या विरोधातील धोरण आणि उद्योगपतींच्या भांडवलदारांच्या धार्जिणं धोरण हे केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून राबवलं जात आहे. याचा निषेध करण्याकरता संपूर्ण महाराष्ट्रात तीन तारखेला आम्ही जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये आंदोलन उभं करणार आहोत, आंदोलन करणार आहोत की जेणेकरून या शेतकऱ्यांच्या समस्यांकडे या सरकारचं लक्ष वेधलं जाईल आणि शेतकऱ्यांसोबतही ही जी भीषण अवस्था जी आज निर्माण झाली आहे याला संपूर्णतः शेतकरी जबाबदार कसे या अनुषंगाने देखील याचाच एक जागरणाचा आमचा भाग राहणार आहे. मात्र निवडणुका होऊन गेल्यात, या सगळ्या कार्यक्रमाचा हेतू हा शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळणे आणि जी कर्जमाफीची घोषणा भाजपने जी केली होती त्याची अंमलबजावणी करणे हा तीन तारखेला अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या अनुषंगाने आंदोलन उभं राहणार आहे. आणि चार तारखेला जे महानगर आहेत त्या महानगरांच्या महानगरपालिकांमध्ये निरी त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आता लोक ज्या इलेक्ट्रल ज्या बॉड्या आहेत त्या निवडून आलेल्या बॉडीज या बरखास्त केल्यानंतर प्रत्येक ठिकाणी प्रशासक बसलेले आहेत आणि लोकांचा जो आवाज आहे, लोकांच्या तक्रारी ज्या आहेत त्या नगरसेवकांच्या माध्यमातून येत होत्या, महापौर आणि त्या यंत्रणेच्या माध्यमातून सत्तेचं विकेंद्रीकरण केलं जात होतं. हे सर्व केंद्रित आता प्रशासकाजवळ झालंय आणि प्रशासक, स्थानिक आमदार आणि पालकमंत्री यांचे कडबोळ त्या ठिकाणी जमा झालंय आणि हे फक्त आता ठेकेदार धार्जिनं एक काम करत त्या ठिकाणी करत आहे. त्यामुळे नालीच्या सफाईपासून तर रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांपर्यंत आणि पाणीपुरवठा दैनंदिन नियमित सुरळीत पाणीपुरवठ्यापासून तर दिवाबत्तीपर्यंतचे खूप मोठे प्रश्न हे महानगर पातळीवर आज निर्माण झालेले आहे. त्यामुळे प्रत्येक महानगरपालिकेवर चार तारखेला आम्ही आंदोलन करत आहोत. त्यामुळे ही दोन कार्यक्रमांच्या अनुषंगानं काल आणि आजच्या मीटिंगमध्ये साधक बाधक चर्चा झाली आणि या चर्चेतून या आंदोलनाची रूपरेषा ही सुनिश्चित करण्यात आली. यासोबतच यासोबतच आठ आणि नऊ तारखेला जी महाराष्ट्रामध्ये जी सद्भावना मोठ्या प्रमाणावर जी घसरण सद्भावनेची झाली आहे आणि परिणामस्वरूप आज माणसा माणसात, धर्माधर्मात, जाती जातीत द्वेषाचं वातावरण जे निर्माण झालेलं आहे तो द्वेष नष्ट व्हावा आणि आपण सर्वांनी गुन्ह्या गोविंदान राहावं म्हणून सद्भावना वृद्धिंगत होण्याच्या अनुषंगानं जी सद्भावना पदयात्रा काढण्यात येणार आहे त्या पदयात्रेच्या अनुषंगानं देखील काल आणि आजच्या मीटिंगमध्ये निर्णय घेण्यात आले.